ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
kalyan तालुका ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीत येणाऱ्या आंबिवली परिसरात एका अल्पवयीन गतिमंद मुलीवर लैंगिक अत्याचार झाल्याची घटना घडली आहे. या घटनेने संपूर्ण परिसर खळबळ उडाली असून नागरिकांकडून संताप व्यक्त केला जातोय. या गुन्ह्यातील आरोपीला पोलिसांनी अटक केली असून पोलीस पुढील तपास करतायत. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार बुधवारी रात्री आठच्या सुमारास आपल्या घराशेजारील परिसरात फिरत असताना एका अल्पवयीन गतिमंद मुलीला त्याच परिसरातील एका नराधमाने फूस लावून बाजूला असलेल्या एका खोलीत घेऊन गेला आणि आतून दरवाजाची कडी लावली. या नराधमाने तिच्यावर लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतला असून त्याच्यावर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी आरोपीला न्यायालयात हजर केलं असता आरोपीला दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. याबाबतचा अधिक तपास टिटवाळा पोलीस करतायत. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.